अधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनींनो, या ठिकाणी पहिल्यांदा हा समन्वय झाला. आपण अनेक बैठका झाल्या, उरणचे मेळावे झाले, पनवेलचा मेळावा झाला, आज या कर्जत खालापूर विधानसभेचा मेळावा होतोय. त्याच्यानंतर महामेळावा या ठिकाणी महायुतीचा या दोन चार दिवसातली तारीख आज ठरवून तोही होणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण बऱ्यापैकी सगळ्यांना एकत्र घेतलं, कारण आपण आता पाच पक्ष नाही राहिलो. आपल्या इथे आता आपण इथे दिसतोय तो फक्त R P I, Bhajap, Sena, N C P आणि मनसे एवढेच मला या ठिकाणी. अजून हे दोन पक्ष आले नाहीत. आणि कालपर्यंतची जी यादी आली त्याच्यामध्ये अठरा पक्षांनी या ठिकाणी आपल्या महायुतीला पाठिंबा दिला. अठरा पक्ष झाले. आज अखिल भारतीय मराठा महासंघाने त्या ठिकाणी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामधून त्या ठिकाणी सपोर्ट दिला. आता ही यादी वाढतच चालली, अजून दोन चार दिवस फॉर्म भरेपर्यंत ही यादी पंचवीस सव्वीस पर्यंत जाईल. कारण प्रत्येकाला आता असं वाटतंय की या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपणही त्याच ताकदीनं आता सगळेजण उतरलोय आणि आपण आता अबकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार ह्या ज्या घोषणा देतोय, ह्या घोषणा मोदीजींना स्वतःला पंतप्रधान व्हायचं नाही, मोदीजींना त्याची गरज नाही. आम्हाला एक योग आला होता मोदीजींच्या बंगल्यावरती जायचा. अजूनही त्यांचे एका रूममध्ये एक ट्रंक, एक त्या ठिकाणी चटई एवढं त्या ठिकाणी त्यांच्या एका रूममध्ये पडलंय. जेव्हा त्यांचा कार्यकाल, त्यांचं पूर्णत्व, जे अजेंडे पूर्ण करायचे करतील आणि हातात ट्रंक घेऊन पुन्हा जिथे त्यांना जायचं तिथं जातील. इतका साधा सरळ सच्चा कार्यकर्ता या देशाचा पंतप्रधान आहे. तर त्यांना पंतप्रधान व्हायचा हा विषय नाही. अबकी बार चारसो पार मोदी सरकार हे ज्या घोषणा ह्या तुमच्या माझ्या महायुतीच्या भाजपच्या कोणाच्याच आता राहिल्या नाही. ह्या घोषणा सगळ्या जनतेच्या झाल्या.
उरणमध्ये महायुतीचा मेळावा आज संपन्न झाला. पिंपरी चिंचवडची आज पत्रकार परिषद संयुक्तपणे झाली. मावळची पत्रकार परिषद संयुक्त झाली, पण वेळ एक असल्यामुळे त्या पत्रकार परिषदेला मी उपस्थित नव्हतो. परंतु मावळचा मेळावा उद्या संध्याकाळी आहे आणि कर्जत खालापूरची महायुतीची बैठक या ठिकाणी सर्व पक्षाची आज या ठिकाणी संपन्न होते. देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा या निवडणुकीला सामोरं जातोय.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आर पी I यांनी तिन्ही निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर होते आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर आहे, महायुतीचा घटक पक्ष म्हणून. महायुतीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण एकत्रपणे जातोय. या मावळ लोकसभा मतदारसंघातील पक्षाचं बलाबल जर पाहिलं तर विरोधी पक्ष पुढं देखील दिसत नाही. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे साई आमदार आहेत. मी ज्या ठिकाणून माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली त्या पिंपरी चिंचवड शहरामधून, त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघातून मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली, माझा जन्मच तिथं झालेला आहे. त्या ठिकाणी लाख ते सव्वा लाखापेक्षा कमी लीड नसणार, मी आवर्जून सांगतो. एका विधानसभेचा, पिंपरी विधानसभेचा लीड वेगळा राहील, मावळमधला वेगळा राहील, पनवेलमधला त्याच्यापेक्षाही वेगळा राहील, कारण प्रशांत शेटणी, राम शेटणी त्याची जबाबदारी घेतली, अविनाशजी कोळी त्याची धुरा सांभाळतात, बाळासाहेब पाटील त्याची धुरा सांभाळतात.